लोकसभेच्या निमित्ताने या ठिकाणी संयुक्त पुरोगामी आघाडीच्या वतीनं जे आपले उमेदवार आहेत आदरणीय खासदार राजू शेट्टी साहेब यांच्या प्रचार सभेच्या निमित्ताने या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित आहात. मला यायला थोडासा लेट झाला, कारण दिवसभर वाळवा शिराळा ते तालुका तिकडचा सगळा पिंजून काढून परत शिरोळ तालुक्यातल्या सभा या ठिकाणी आम्हाला करायला लागतात, त्यामुळे सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आज खऱ्या अर्थानं आलेल्या सर्व मान्यवरांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे की खऱ्या अर्थानं राजू शेट्टी साहेब या महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशाचे शेतकऱ्यांचे नेते या ठिकाणी बनलेले आहेत. तर खऱ्या अर्थानं राजू शेट्टी साहेबांना परत एकदा या शिरोळ तालुक्याच्या जन्मभूमीनं, राजू शेट्टी साहेबांच्या जन्मभूमी हा शिरोळ तालुका, तर शिरोळ तालुक्यानं परत परत एकदा राजू शेट्टी साहेबांना आपल्याला खासदार बनवून त्या ठिकाणी दिल्लीमध्ये घालवायचं आहे. का घालवायचा, कशासाठी घालवायचा, अनेक मातब्बर नेत्यांनी या ठिकाणी तुम्हाला सांगितलं असेल, परंतु छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय प्रमोददादा पाटील, तुम्हाला माहिती असेल की या गेल्या दहा तारखेला आपण छत्रपती ग्रुपचा राजू शेट्टी साहेबांना पाठिंबा जाहीर केला आणि छत्रपती ग्रुपचे अडीच तीन हजार कार्यकर्ते त्या ठिकाणी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक गाव गाव आणि गल्ली बोळ त्या ठिकाणी पिंजून काढायला लागलेत खासदार राजू शेट्टी साहेबांना परत एकदा खासदार करण्यासाठी. अनेक लोकांच्या डोक्यामध्ये होतं की छत्रपती ग्रुपच्या हातात भगवा, छत्रपती ग्रुप देखील जाईल जातीवादी लोकांच्या सोबत, परंतु छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष बहुजन समाजातल्या सर्व जाती धर्मांना बारा बलुतेदार अठरा पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन जाणारा प्रमोद पाटलासारखा नेता कधी जातीवादाच्या थाराला जाणार नाही. कारण या देशाचे नेते शरद पवार साहेबांच्या नंतर शेतकऱ्यांचं हित जोपासणारा, शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं, शोषितांचं, वंचितांचं, कष्टकऱ्यांचं हित जोपासणारा जर नेता कोण असेल तर एकमेव राजू शेट्टी साहेब. ज्यावेळी या शेतकऱ्याला कोणी वाली नव्हता त्या काळामध्ये राजू शेट्टी साहेबांनी एक चळवळ उभी केली आणि ती चळवळ शिरोळ तालुका नाही, कोल्हापूर जिल्हा नाही, महाराष्ट्र नव्हे तर संपूर्ण देशामध्ये घेऊन जाण्याचं काम राजू शेट्टी साहेबांनी केलं. इथल्या शोषित वंचित घटकाला, इथल्या शेतकऱ्याला योग्य तो दर देण्याचं काम केलं. पर्यायी लाट्या काट्या झेलल्या, स्वतःचं रक्त सांडलं, पायाला फोड उठले, संघर्ष यात्रा काढल्या, आत्मक्लेश यात्रा काढल्या. कुणासाठी? ज्यावेळी राजू शेट्टी साहेबांनी शेतकऱ्यांच्या ऊसाला दर मागितला, शेतकऱ्याच्या दुधाला दर मागितला, त्यावेळी राजू शेट्टी साहेबांनी कधी बघितलं होतं का की मी ज्या ऊसाला दर मागतोय, ज्या शेतकऱ्यासाठी मागतोय, ज्या शेतकऱ्यासाठी मी लाटा खातोय, ज्या शेतकऱ्यासाठी मी रक्त सांडतोय, तो शेतकरी मराठा आहे, मुस्लिम आहे, जैन आहे, धनगर आहे, कुठल्या जातीचा आहे कधी बघितलं नाही. त्यांनी फक्त एकच बघितलं की या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शोषित वंचित घटकाला या छत्रपती शिवरायांच्या पुरोगामी महाराष्ट्राला परत एकदा जर दिल्लीचा तख्त राखायचा असेल, इथल्या शोषित वंचित घटकाला परत एकदा सन्मानानं जगायला शिकवायचं असेल तर खऱ्या अर्थाने इथल्या शेतकऱ्याचा सन्मान झाला पाहिजे. आणि म्हणून तो कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे हे न बघता प्रत्येक वेळी राजू शेट्टी साहेबांनी बघितलं की इथला माणूस हा मातीतला माणूस आहे, तो शेतकरी आहे, त्या शेतकऱ्याला दर देण्यासाठी भले आपल्या आयुष्याचा शेवट जरी झाला तरी चालेल, पण शेतकऱ्याच्या हितासाठी झटणं हे त्यांच्यासाठी आद्य कर्तव्य होतं.
आणि अनेक लोक आपण बघतोय की शेट्टी साहेबांच्या जवळ यायचं, स्वतःचं संघटन उभं करायचं, संघटनात्मक मोठं व्हायचं आणि मोठं झाल्यानंतर परत लाथा मारायच्या. म्हणजे ते एखादं जनावर आपण बाजारात आणतो की ते नवीन असतं, त्याला काही माहिती नसतं, पण त्याचं काम एकच असतं, आलं की चारा खायचं, जोपर्यंत चारा मिळतोय तोपर्यंत राहायचं, चारा बंद झाला की परत दुसऱ्या घरात जायचं, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत लाथा मारायचंच काम करायचं. अशा पद्धतीचे अनेक भांडवल त्या ठिकाणी राजू शेट्टी साहेबांच्या वरती टीका करायला लागले. की राजू शेट्टी साहेबांच्या वरती आपण बघत असाल की जात सोडली तर दुसरा कुठला मुद्दा नाही विरोध करायला. करू शकतो का कोण विरोध? काय विरोध करणार की जातीवादी, राजू शेट्टी जातीवादी, राजू शेट्टी जातीवादी. अरे कुठं जातीवादी? जर राजू शेट्टीने या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये शेतकऱ्याला दर देत असताना त्या शेतकऱ्याची जात मराठा, धनगर, मुस्लिम, कोळी, माळी, चाळी हे जर बघितलं नाही तर राजू शेट्टी कुठल्या अंगाने राजू शेट्टी जातीवादी आहे? राजू शेट्टी फक्त शेतकरी आणि शेतकऱ्याचा पोरगा म्हणून त्या ठिकाणी दिल्लीमध्ये शेतकऱ्यासाठी भांडतो. या छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये या बहुजन महापुरुषांच्या कार्यकर्तृत्वावर, आचार विचारावर काम करत असताना इथल्या प्रत्येक शेतकरी वर्गाला त्या ठिकाणी फायदा झाला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये दोन वेळचं खायला मिळालं पाहिजे. जो जगाला खायला घालतो त्याच्या घरामध्ये खायला नाही. बारा तेराशेच्या वरती शेतकऱ्यांच्या आत्महत्या होतात. प्रत्येक महिना, दोन महिने, चार महिने गेले की शेतकऱ्याच्या आत्महत्या. काल परवा मी एक बातमी वाचली, कालच बातमी वाचली की इथल्या आपल्या सांगली जिल्ह्यातल्या एका शेतकऱ्याने तीन लाख कर्जाला कंटाळून आत्महत्या केली. मग सरकार करताय काय पाच वर्षामध्ये? मोदी ज्यावेळी पहिला सत्तेमध्ये यायच्या भाषण करायला लागले, गेल्या वर्षी दोन हजार चौदाच्या वेळी ज्या निवडणुका लागल्या त्या निवडणुकीच्या प्रचार सभेच्या भाषणामध्ये मोदी भाषण करत असताना त्यांचा पहिला शब्द होता की मी ज्यावेळी सत्तेमध्ये येणार त्यावेळी पहिल्या शेतकऱ्यांचा कर्जमुक्ती करणार. केली का कर्जमुक्ती? मिळाली का तुमच्यामध्ये कुणा कुणाला कर्जमुक्ती? असतील तर हात वर करा. एकट्याला मिळाली. म्हणजे एवढ्या सगळ्यामध्ये एकच शेतकरी आहे, तर बाकीचे सगळे उद्योगधंदेवाले, बिझनेसवाले, प्रत्येकाचे म्हणजे प्रत्येकाची पोरं विमानात फिरतात, एकच शेतकरी. म्हणजेच काय की प्रत्येक वेळी शेतकऱ्याची भूल थापा, प्रत्येक वेळी शेतकऱ्याला खुळ्यात काढायचं काम करतात. प्रत्येक वेळी सर्वसामान्य नागरिकाला, शेतकऱ्याला, शोषिताला, वंचिताला जाती जातीमध्ये भांडणं लावायची आणि त्या जातीचा तमाशा बघायचा आणि एका बाजूला सत्ता प्रस्थापित करायची, हे जातीवाद्यांचं काम आहे. म्हणून इथल्या कुठल्याही भूलथापांना आपण बळी पडू नका. या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही हातकणंगले तालुका फिरतोय, शाहूवाडी फिरतोय, पन्हाळा फिरतोय.
पाटलांनी का पाठिंबा दिला राजू शेट्टींना? त्याचं कारण काय? त्याचं कारण सगळ्यात मोठं आणि सगळ्यात महत्वाचं आहे की छत्रपती ग्रुप आज विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मी स्वतः या सगळ्या महाराष्ट्राच्या पाच विभागामध्ये फिरतो. विदर्भामध्ये माझ्या काही सभा होतात, पश्चिम महाराष्ट्रामध्ये असतात, खानदेशामध्ये, कोकणामध्ये. तर या सगळा फिरत असताना, आम्ही सगळा भाग फिरत असताना की छत्रपती ग्रुपचं एक धोरण आहे की छत्रपती शिवरायांनी ज्या पद्धतीने शेतकऱ्याला जिवंत ठेवण्याचं काम केलं, शेतकऱ्याच्या काडीच्या देठाला हात लागता कामा नये, हे जे छत्रपती शिवरायांचं धोरण होतं, त्या छत्रपती शिवरायांच्या धोरणाप्रमाणे काम करणारा छत्रपती ग्रुप आणि प्रमोददादा पाटील. मग एका बाजूला भगवाच हातात आहे म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी जायचं का? तर अजिबात नाही. आम्ही छत्रपती शिवरायांच्या शेतकऱ्याच्या काडीच्या देठाला हात लावायचा नाही. शेतकरी जगला तर देश जगेल आणि देश जगला तर राष्ट्र उभा होईल, या धोरणाप्रमाणे प्रमोददादा पाटलांनी शेतकऱ्याला जगवणाऱ्या राजू शेट्टींना पाठिंबा दिला. मग अनेक जण म्हणतात हे चुकीचं, हे बरोबर, योग्य, अयोग्य, आम्हाला काही माहिती नाही. पण आम्हाला एकच कळतं की जर या जगातला शेतकरी जगला तर देश जगणार आणि या लहान लेकरांचं त्या ठिकाणी भविष्य उज्ज्वल होणार आहे. त्यामुळे प्रमोद पाटलांनी शेतकऱ्याच्या नेत्याला पाठिंबा दिलाय. शेतकरी चळवळ जिवंत ठेवण्याचं काम या ठिकाणी आम्ही हातभार लावून राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वाखाली करतोय. आणि म्हणून या येणाऱ्या तेवीस तारखेला, या तेवीस तारखेपर्यंत तुमच्यामध्ये अनेक काही गोष्टी सांगितल्या जातील, भूलथापा त्या ठिकाणी घातल्या जातील, अनेक अफवा पसरवल्या जातील, परंतु कुठल्या अफवांना तुम्ही बळी पडणारे लोक नाही हे मला चांगलं माहिती आहे. कारण इथला शेतकरी जर खोऱ्यानं आपल्या शेतामध्ये काही नांगरणी केलेल्या गोष्टी जर व्यवस्थित करत असेल तर त्याच खोऱ्याचं दांडकं घेऊन थापा मारायला आलेल्या लोकांच्या पाठीत दांडकं घालायची ताकद देखील शेतकऱ्याच्या हातामध्ये आहे, हे देखील मला चांगल्या प्रकारे माहिती आहे. आणि म्हणून येणाऱ्या तेवीस तारखेला तुम्ही बॅट हे चिन्ह लक्षात ठेवलं पाहिजे. खासदार राजू शेट्टी साहेबांचं चिन्ह आहे बॅट. अनेक त्या ठिकाणी खोटे राजू शेट्टी या ठिकाणी आणले, त्यांना या ठिकाणी उभा केलं, परंतु कुठल्याही प्रकारचा काही फरक पडणार नाही. कारण शेतकऱ्याचा आवाज दिल्लीमध्ये घुमवण्यासाठी राजू शेट्टी महत्वाचा आहे. शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा संयुक्त पुरोगामी पुरोगामी आघाडीचा जो उमेदवार आपला आहे तो खासदार राजू शेट्टी साहेब. राजू शेट्टी साहेब जर परत एकदा दिल्लीमध्ये गेले तर खऱ्या अर्थाने इथल्या शेतकऱ्याला न्याय मिळेल, इथल्या शेतकऱ्याचा सन्मान होईल. एक गोष्ट लक्षात घ्या, याच्यापूर्वी आपण बघत असाल, माझ्यापेक्षा ज्येष्ठ मंडळी आहेत, तुमचं वय जास्त आहे माझ्यापेक्षा, माझ्यापेक्षा तुम्हाला भरपूर अनुभव आहे. परंतु सगळ्यात सांगण्यात सगळ्यात महत्वाची गोष्ट, या दहा पंधरा वीस पंचवीस दहा पंधरा वर्षामागे, या पंधरा वीस वर्षामागे आपल्या दारामध्ये, शेतकऱ्याच्या दारामध्ये कुठं बुलेट होती का? शेतकऱ्याच्या दारामध्ये कधी गाड्या असायच्या का फोर व्हीलर? गावच्या मोठ्या धनिक लोकांच्या घरामध्ये कुठेतरी जीप असायची, ट्रॅक्स असायची, आणि आमच्या शेतकऱ्याच्या दारामध्ये कुठल्याही प्रकारचं वाहन नव्हतं.
पण हे का आलं आपल्या दारामध्ये? आज आमचे पोरं देखील संजय घोडावत इन्स्टिट्यूट सारख्या मोठमोठ्या इन्स्टिट्यूट मध्ये का शिकतात शेतकऱ्याची पोरं? त्याचं कारण एकमेव कारण आहे राजू शेट्टी. राजू शेट्टीने फक्त शेतकऱ्यांना दर देण्याचं काम केलं नाही, तर दराच्या पाठीमागे इथल्या प्रत्येक शेतकऱ्याच्या पोराला त्या ठिकाणी फाईव्ह स्टार कॉलेजमध्ये शिकण्याचं सामर्थ्य राजू शेट्टीने आपल्याला दिलंय. म्हणून राजू शेट्टींना परत एकदा खासदार करायचं हा विडा तुम्ही या ठिकाणी उचलला पाहिजे. येणाऱ्या तेवीस तारखेला परत एकदा राजू शेट्टींच्या बॅट या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना परत एकदा खासदार करूया आणि आपल्या शेतकरी वर्गाचा त्या ठिकाणी सन्मान करूया. आज राजू शेट्टी साहेबांची गरज जर शिरोळ तालुक्याला वाटत नसेल, जातीवाद्यांना वाटत नसेल, तर लक्षात घ्या, आज या प्रचार यंत्रणामध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये बुलढाणा असेल, यवतमाळ असेल, म्हणजे मराठवाडा, विदर्भ, खानदेश या भागातले लोक त्या ठिकाणी फिरायला लागलेत प्रचारासाठी. का? राजू शेट्टी खासदार झाल्यानंतर तिकडे निधी देणार आहेत का शेट्टी साहेब? त्यांच्यासाठी काय तिकडं म्हणजे या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये त्या मराठवाडा विदर्भवाल्यांचं मतदान आहे का? नाही. मग ते का फिरतात? कारण राजू शेट्टी देशातला एकमेव असा नेता आहे की तो फक्त महाराष्ट्रापुरता, शिरोळ तालुक्यापुरता, हातकणंगले तालुक्यापुरता मर्यादित राहिलेला नेता आता नाही. राजू शेट्टी साहेब राष्ट्रीय नेता झालेले. राष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम राजू शेट्टी साहेबांच्या हातून होत आहे. म्हणून त्या विदर्भ मराठवाड्यातले दुष्काळ भागातले शेतकरी या ठिकाणी येतात, आपल्याला सांगतात की बाबांनो, जिथं पिकतं तिथं विकत नाही, हे म्हण आहे जुन्यापासून. म्हणून राजू शेट्टी साहेब तुमच्या जरी भागातले असले तरी राजू शेट्टी साहेबांना मतदान करण्याचं पुण्य तुमच्या हाताला लाभले, ते पुण्य त्या विदर्भ मराठवाड्याच्या हाताला लाभलेलं नाही. त्या विदर्भ मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला जर जिवंत ठेवायचं असेल, तिथल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या रोखायच्या असतील, तिथल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या ज्या बायकांचं कपाळ त्या ठिकाणी पांढरं झालं, तिथल्या लेकरांच्या मस्तकावरचा हात जर त्या शेतकऱ्यांच्या उडाला, तिथल्या असंख्य शेतकऱ्यांच्या आत्महत्या केल्या, त्यांची पोरं त्या ठिकाणी रस्त्यावरती भीक मागण्याचं काम त्या ठिकाणी शेतकऱ्यांची करतायत, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांची. त्याच्या बायका लोकांच्या धुणी भांडी त्या ठिकाणी करतात आणि आपल्या पोरांना शिक्षण द्यायचं काम करतात. या हजारो शेतकऱ्यांनी केलेल्या आत्महत्या जर मोडून काढून गेलेल्या शेतकऱ्यांना पण परत परत आणू शकत नाही, परंतु त्या कुटुंबाला आधार देण्याचं काम खासदार राजू शेट्टी साहेब करतायत. आणि म्हणून विदर्भ मराठवाड्याला आपल्यापेक्षा जास्त गरज आहे राजू शेट्टी साहेबांची. मानवता आणि माणुसकी म्हणून आपण या ठिकाणी राजू शेट्टी साहेबांच्या सारख्या नेतृत्वाला परत एकदा दिल्लीमध्ये धाडून त्या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राच्या नव्हे तर पूर्ण देशाचं शेतकऱ्यांचं नेतृत्व करण्याची परत एकदा संधी द्या अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.